नमस्कार. आता जीवा हा नंदिनीबद्दल त्याला जरा सॉफ्ट कॉर्नर वाटू लागतो. तो म्हणतो, किती साधी आहे ना ही, पटकन कुणावरही विश्वास ठेवते, पण जर जर कोणी हिला काही बोललं तर ही पेटून उठते. ही जशी शांत आहे तितकीच आगसुद्धा आहे. खरंच खूप छान आहे हिचा स्वभाव. स्वभावाने एकदम शांत सोज्वळ वाटणारी, पण मगाशी बघितलं तर बाप रे, एकदम वणवा वाटला. हिच्या आईवडिलांना जर कोणी काही बोललं तर ही पेटून उठते. बरोबरच आहे तिचं. रम्याने सुद्धा तिच्या आईवडिलांना का बोलायचं, का हिचे संस्कार काढायचे, हिचे संस्कार तर किती चांगले आहेत, असं जीवा हा नंदिनीबद्दल विचार करत असतो. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, काय झालं, कसला विचार करताय? तेव्हा जीवा म्हणतो, काही नाही. जीवा म्हणतो, तू कसं बोलत होतीस ग, एकदम डेंजर, बाप रे, तुझं हे असं बोलणं वागणं मी कधीच बघितलं नव्हतं. मला तू एकदम सा शांत सोज्वळ वाटलेलीस, तू असं सुद्धा करू शकतेस हे मला कधी वाटलंच नव्हतं. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, हो, मी जर माझ्यावर कोणी चुकूनसुद्धा बोट उचलला, माझी काहीच चुकी नसताना, तर मी त्याला बोलते, तर मग मी त्याची शिल्लक बाकी ठेवत नाही. उगाच का एखाद्याला त्रास द्यायचा ना, उगाच का दुसऱ्याच्या वाटेत जायचं, आपण आपलं जगावं, का दुसऱ्याला त्रास द्यावा द्यावा. तेव्हा जीवा म्हणतो, अगदी बरोबर आहे. आता नंदिनी म्हणते, चला मी जाऊ जाते आणि जेवण बनवायचं आहे मला, तुम्हाला कॉफी हवी आहे का? तेव्हा जीवा म्हणतो, मी कॉफी पित नाही, माही माहीत आहे ना मला चहा आवडतो. नंदिनी म्हणते, मला सुद्धा चहाच आवडतो. तेव्हा नंदिनी म्हणते, मग चहा आणू का तुम्हाला? तेव्हा जीवा म्हणतो, नको, मी आता बाहेर निघालो आहे. तेव्हा जीवा बाहेर जातो. बाहेर त्याचं काहीतरी काम असतो, तो काम आटपतो आणि घरी येत असताना त्याच्या डोक्यात परत नंदिनीचा विचार येतो. तो म्हणतो, नंदिनीसाठी काहीतरी एक गिफ्ट घेऊन जाऊया, ती माझी किती काळजी घेते, तिच्यासाठी काहीतरी एक घेऊन जाऊया म्हणजे ती खुश होईल. तर आता जीवा म्हणतो, काय घ्यावं तिला, तिच्यासाठी काय घेऊन ती खुश होईल? जाऊ दे, आजची पहिलीच वेळ आहे, आपण तिला आज पहिल्यांदाच गुलाबाचं फूल देऊया. तेव्हा लगेच जीवा जाऊन एक रेड कलरचं गुलाबाचं फूल घेतो. रेड कलरचं गुलाबाचं फूल म्हणजे लाल गुलाब म्हणजे प्रेमाचं प्रतीक. आता जीवा तेच तिला देणार असतो. आता नंदिनी ते गुलाब बघितल्यावर तिला असं वाटेल की जीवाचं माझ्यावर आता प्रेम जडत चाललं आहे, पण हा जीवा एक मैत्री खातर आणि ती आपल्याशी चांगली वागते म्हणून तिला ते गुलाबाचं फूल घेतो. आता तो ते गुलाबाचं फूल घेऊन घरी येतो आणि आपल्या रूममध्ये जातो. थोड्या वेळाने नंदिनी रूममध्ये येते. नंदिनी रूममध्ये आल्यावर जीवा लगेच तिला ते गुलाबाचं फूल देतो. आता ते लाल गुलाब बघून नंदिनी खूपच खुश होते. आता नंदिनीला इतका आनंद होतो की मला जीवाने पहिल्यांदाच असं लाल गुलाब दिला आहे, म्हणून ती म्हणते, माझ्यासाठी? जीवा म्हणतो, आता तुमच्या पुढे गुलाब केला आहे तर तुमच्यासाठीच ना, रूममध्ये अजून दुसरा कोणी आहे का? तेव्हा नंदिनी हसते. आता जीवा म्हणतो, घ्या, तुमच्यासाठीच आहे. आता लगेच नंदिनी त्याला thank you बोलते आणि ते स्वतः केसात माळते आणि विचारते, कसं दिसतंय? जीवा म्हणतो, छान दिसतंय. आणि आता ते गुलाब केसात माळलेलं नंदिनी परत खाली येते. आता सर्वजण जेवायला बसतात. तेव्हा नंदिनीच्या गळ्यात डोक्यात ते गुलाबाचं फूल बघून मालिनी म्हणते, वा नंदिनी, आज गुलाब घातला आहेस डोक्यात. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, हो जीवाने दिलं. आत्ता मात्र काव्याला खूप राग येतो. काव्या तसंच जेवणाचं ताट जोरात ढकलते आणि निघून जाते. जेव एक घाससुद्धा तिने खाल्लेला नसतो. सगळीजणं हाका मारतात, काव्या काव्या, पण काव्या काही थांबत नाही. काव्या निघून जाते आणि काव्या रूममध्ये येऊन रडते की काय चाललंय या जीवाचं, जीवा मुद्दाम करतोय का मला त्रास व्हावा म्हणून. आता काव्याला काहीच समजत नसतं. आता नंदिनीला जीवाने रोमॅन्टिक गिफ्ट दिलं म्हणून काव्याचा जळफळाट होतोय, तिला खूपच राग येतोय. काय करावं हे तिला समजत नाहीये. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.